आता हा प्रश्न मला बरेच लोक कॉन्स्टंटली विचारतात की SWP मधून तुम्ही monthly income कसं कमवू शकता, SWP म्हणजे नेमकं काय आणि SWP करण्यासाठी चांगले म्युच्युअल फंड्स कोणते आहेत. आता हे सगळे प्रश्न जे लोक विचारतात त्यांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता ह्या व्हिडिओचा रिसर्च करण्यासाठी मी पण बरेच आर्टिकल्स इंटरनेटवर वाचलेत, खूप व्हिडिओसुद्धा बघितलेत, पण अनफॉर्च्युनेटली मला कुठेही त्याचं ना बरोबर उत्तर मिळालं नाही. आणि सगळ्या लोकांनी ना ऑलमोस्ट SWPला एवढं कॉम्प्लिकेट करून समजवलं ना की माहिती नाही केवढं मोठं आहे ते. So I promise in this video I will explain की SWP सगळ्यात सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये काय असतं आणि कसं तुम्ही करू शकता. आणि हां, शेवटला SWP करण्यासाठी सगळ्यात बेस्ट म्युच्युअल फंड्स कोणते आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. चला, सगळ्यात आधी आपण SWPला समजून घेऊया. इमॅजिन करा की तुमच्याकडे असं एक पिगी बँक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही नेहमी पैसे टाकतात आणि थोड्या वेळाने ते नेहमी वाढत राहतात. ओके, तर समजा जर तुम्ही त्या पिगी बँकमध्ये 1000 रुपये टाकले तर ते 1000 रुपये आतमध्ये गेल्यावर 1100 होऊन जातात. आता त्या पिगी बँकने ना ते 1000 रुपये स्वतःहून बनवले. तर एका सेन्समध्ये तुम्ही विचार केलात ना तर SWP हे एक मॅजिकल पिगी बँक आहे. आता असं समजा की तुम्ही मागच्या 10 वर्षापासून ह्या मॅजिकल पिगी बँकमध्ये पैसे टाकतायत, कधी 1000 रुपये, कधी 2000 रुपये, कधी 5000 रुपये. 10 वर्षामध्ये तुम्ही त्या मॅजिकल पिगी बँकमध्ये ऑलरेडी 1 लाख रुपये टाकलेत आणि जस्ट because हा जो पिगी बँक आहे तो मॅजिकल आहे तर तुमचे 1 लाख रुपये वाढून 1.5 लाख होणार. म्हणजे या पिगी बँकने आपल्या मॅजिकने 50,000 तुमचे वाढवले. आता तुम्ही त्या पिगी बँकला म्हणता की यार हे जे 1.5 लाख रुपये आहेत ना ते मला एकत्र खर्च नाही करायचे आहेत, मला एक काम करतो याच्यामधून दर महिन्याला 1000 रुपये काढून दे. तर ठीक आहे, पिगी बँक म्हणतो की ठीक आहे, मी तुम्हाला नेक्स्ट 15 वर्षापर्यंत दर महिन्याला काही पैसे देईन, म्हणजे 1000 रुपये काढून देईन. तर 10 वर्षानंतर सुद्धा ते 1.5 लाख जे आहेत ना त्याचे वाढून 3 लाख होतात. ओके, म्हणजे डबल होतात. तुम्ही आता अमाऊंट्सवर नका जाऊ, ह्याच्या मागच्या इन्फ्लेशनवर नका जाऊ, फक्त तुम्ही एक कन्सेप्ट समजून घ्या. म्हणजे तुम्ही 10 वर्षासाठी एक मॅजिकल पिगी बँकमध्ये तुम्ही ते पैसे टाकलेत, 10 वर्षानंतर तुम्ही त्या मॅजिकल पिगी बँकमधून पैसे काढायला सुरुवात करता, जस्ट लाईक monthly income. तर तुम्ही पुढच्या 15 वर्षापर्यंत दर महिन्याला एक फिक्स्ड पैसे काढलेत, पण त्याच्या व्यतिरिक्त जो तुमचा इनिशियल अमाऊंट होता म्हणजे 1.5 लाख रुपये, ते संपण्याऐवजी वाढतात. ह्याला म्हणतात systematic withdrawal plan. आता ह्याला प्लॅन कसं करायचं, तुम्हाला किती अमाऊंट इन्व्हेस्ट केली पाहिजे, तुम्ही केवढं विड्रॉ करू शकता केवढ्या वर्षानंतर, हे सगळं आपण डिस्कस करणार आहोत. आता एक रिअल लाईफ एक्झाम्पल बघूया, just to give you more context of how SWP works. ह्या एक्झाम्पलने तुम्हाला थोडे नंबर्सचे पण आयडिया मिळून जातील. आता हे एक बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडचं एक रिअल एक्झाम्पल आहे. ह्याच्यामध्ये मी फंडचं नाव म्हणजे वाईप ऑफ केलंय, कन्फ्युजन नको व्हायला म्हणून. तुम्ही ना फक्त नंबर्सवर फोकस करा. ओके, आता बघा ह्याच्यामध्ये लास्ट कॉलममध्ये जी इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू आहे ती आपल्या पिगी बँकमध्ये जी 1.5 लाख रुपये आपण जमा केलेली ती व्हॅल्यू आहे. म्हणजे 10 वर्षानंतर जी अमाऊंट होते या केसमध्ये ती आहे 50 लाख रुपये. ओके, सो टोटल अमाऊंट 50 लाखाची आहे आणि टोटल युनिट्स 50,000चे आहेत. जसं कोणत्याही लिस्टेड कंपनीचे शेअर्स असतात तसंच म्युच्युअल फंडच्या केसमध्ये युनिट्स असतात आणि शेअर प्राइसच्या केसमध्ये NAV असतात. ओके, आता ह्या केसमध्ये 50,000 युनिट्स आहेत. दरेक युनिटचा प्राइस 100 रुपये आहे, म्हणजे ह्याचं NAV झालं 100. आणि total investment value is total number of units multiplied by price of one unit, NAV, म्हणजे 50,000 मल्टिप्लाइड बाय 100 किती झाले? 50 लाख रुपये. ठीक आहे, आता एवढं क्लिअर झालं. आता पुढे, आता तुम्ही याच्यामधून दर महिन्याला 30,000 रुपये विड्रॉ करायला सुरुवात केलीत आणि त्याच्यासोबतच दर महिन्याला हा फंड तुम्हाला काहीतरी रिटर्न पण देतात. आणि इथे आम्ही त्या फंडचे ॲक्च्युअल मार्केट रिटर्न्सच दाखवले. जेव्हा तुम्ही पहिल्या महिन्यामध्ये 30,000 रुपये विड्रॉ केले तेव्हा NAV 100 पासून ते 102 झालं. ह्याचा अर्थ असा आहे की त्या महिन्यामध्ये तो फंड 2% वाढला. तर ह्याच्या हिशोबाने तुम्हाला अप्रॉक्सिमेट 294 युनिट्स विड्रॉ करावे लागणार. तर तुमच्याकडे किती उरतील? 49,706 युनिट्स. म्हणजे कन्फ्युज नका होऊ, 50,000 आपले होते युनिट्स आणि 50 लाख आपली अमाऊंट आहे. आता चला पुढे बघूया. पहिल्या मंथमध्ये 30,000 रुपये काढल्यानंतर तुमचे युनिट्स थोडे कमी झाले. ओके, पण प्रत्येक युनिटचा प्राइस 100 पासून वाढून ते 102 झालाय. आता जेव्हा तुम्ही दुसऱ्या मंथमध्ये विड्रॉ करणार 30,000 रुपये, तेव्हा नावची व्हॅल्यू जी आहे 102 पासून ती 105 होणार. आता याच्यानुसार तुम्हाला अप्रॉक्सिमेट 286 युनिट्स विड्रॉ करावे लागतील. तर तुमच्याकडे उरले किती? 49,420 युनिट्स. आणि हा, हे सगळं तुम्हाला विचार नाही करायचा की तुम्हाला किती युनिट्स विड्रॉ करावे लागतील किंवा किती युनिट्स माझ्याकडे उरतील, हे सगळ्यांचा विचार तुम्हाला अजिबात करायचा नाही आहे. हे सगळं ऑटोमॅटिकली आपोआप त्या बॅकग्राऊंडमध्ये होत राहतं. हे मी फक्त तुम्हाला समजवण्यासाठी सांगते. तर आता असंच तुम्ही दर महिन्याला 30,000 रुपये विड्रॉ कराल. आता फक्त लास्ट रोवर फोकस करा. जी पिक्चर आहे ती एक वर्ष नंतरची आहे. आता एका वर्षामध्ये तुमचे जे 50,000 युनिट्स होते ते फक्त 46,642 युनिट्स उरलेत आणि प्रत्येक युनिटचा NAV जो आहे ना तो 100 पासून वाढून 114 झालाय. तर तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू जी आहे, total units multiplied by price of one unit NAV, म्हणजे 50 लाखहून वाढून 53.17 lakh झाली आहे. तर तुम्ही आता या गोष्टीच्या तळापर्यंत पोहोचल्यात किंवा पोहोचताय असं मी समजू शकते. तर बघा, वर्षाच्या स्टार्टिंगला तुमचा पोर्टफोलिओ होता 50 लाख रुपये. ओके, तुम्ही दर महिन्याला 30,000 रुपये त्याच्यामधून विड्रॉ केले आणि तरी पण वर्षाच्या शेवटला तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो 50हून वाढवून 53.17 lakh झाला आहे. जे isn't it awesome? तर हे असतं SWP, systematic withdrawal plan. आता आपण बघूया की तुम्हाला ह्याच्यामधून किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे आणि तुम्ही केवढी अमाऊंट विड्रॉ करू शकता ॲज your monthly income आणि किती वर्षानंतर विड्रॉ करायला सुरुवात करू शकता. आता बघा, जसं की आपण आपल्या एक्झाम्पल्समध्ये बघितलं की तुम्हाला monthly income विड्रॉ करण्यासाठी एक कॉर्पस अमाऊंट लागतं. मागच्या एक्झाम्पलमध्ये कॉर्पस अमाऊंट होती 50 लाख रुपये आणि जर ती अमाऊंट तुमच्याकडे आजच्या काळामध्ये आहे तर खूप चांगली गोष्ट आहे. पण जर नसेल तर तुम्हाला फर्स्ट स्टेप is की तुम्हाला कॉर्पस ती बनवावी लागेल आणि तुम्ही ती बनवू शकता SIP करून. आता किती अमाऊंटचं कॉर्पस बनवायचं आहे हे डिपेंड करते तुम्हाला किती अमाऊंट विड्रॉ करायची आहे दर महिन्याला आणि किती वर्षानंतर तुम्ही विड्रॉ करायला सुरुवात करू शकता. एक्झाम्पल, तुम्हाला दर महिन्याला 50,000ची इन्कम विड्रॉ करायची आहे 20 वर्षानंतर. आता हे नका म्हणू की 20 वर्षानंतर इन्फ्लेशन हाय असेल तर तुम्ही अमाऊंट तुमच्या हिशोबाने डिसाईड करू शकता. तुम्ही फक्त कन्सेप्टला समजून घ्या. आता असं समजा की 20 वर्षानंतर तुम्हाला दर महिन्याला 50,000 रुपये विड्रॉ करायचे आहेत आणि आता तुमच्याकडे 0 कॉर्पस आहे, तर तुम्ही दर महिने 10,000 रुपये इन्व्हेस्ट करायला चालू करू शकता पुढच्या 20 वर्षासाठी, म्हणजे 10,000ची SIP for next 10 years. आणि असं केल्याने 20 वर्षामध्ये 12% ॲव्हरेज रिटर्न्सच्या हिशोबाने तुमची 1 करोडची कॉर्पस अमाऊंट बनेल. आता 20 वर्षानंतर तुम्ही या 1 करोडच्या अमाऊंटमध्ये मंथली SWP 50,000 रुपयाची चालू करू शकता. म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही 6 लाख रुपये विड्रॉ करणार, म्हणजे 6% 1 करोडचे. आता तुमचा जो हा 1 करोडचा पोर्टफोलिओ आहे तो कमीत कमी 8 ते 10% दरवर्षी वाढेलच, ऑन अन ॲव्हरेज पकडूया. आणि तुम्ही ह्याच्यामधून फक्त 6% विड्रॉ करताय, सो इफेक्टिव्हली तुमची पूर्ण इन्कम फक्त इंटरेस्टनेच कव्हर होऊन जाईल. तुमचा जो 1 करोडचा कॉर्पस आहे ना, तुम्हाला त्याला हात लावायची पण गरज नाहीये. इनफॅक्ट तुम्ही जर हे 6% विड्रॉ केलेत तर तुमचं कॉर्पस 2 ते 3% तर वाढणारच आहे. अगेन अमाऊंट्स तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. जर तुम्हाला 20 वर्षानंतर 1 लाखाची monthly income हवी असेल तर तुम्हाला आतापासूनच दर महिन्याला 20,000 रुपये इन्व्हेस्ट केले पाहिजेत फॉर the next 20 years. 1.5 लाखाची monthly income हवी असेल तर 30,000 इन्व्हेस्ट केले पाहिजेत for the next 20 years and so on. आता प्रश्न एवढा उरतो की आता हे SIP SWP तर ठीक आहे, पण आता आपण हे सेट कसं करू शकतो? म्हणजे कोणता एक्स्ट्रा फॉर्म भरावा लागतो का किंवा ॲपमध्ये कोणती सेटिंग करावी लागते, नेमकं काय करावं लागतं? तर यार असं तुम्हाला काहीच करावं नाही लागत. तुम्ही कोणत्याही ॲपमधून तुमची जी SIPs करताय किंवा करण्याचा विचार करताय त्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्या फंड्समध्ये SWPचे ऑप्शन्स असतातच. बस तुम्हाला जाऊन सिलेक्ट करावं लागतं. आता I know for a fact की जे टॉप ॲप्स आहेत लाईक झिरोधा, ग्रो, त्याच्यामध्ये हे ऑप्शन्स तर असतातच. बाकी ॲप्समधून मी 100% शुअरिटीने नाही म्हणू शकत की असतात, पण तुम्ही बघू शकता according to your comfort. So SWPचं option select करणं SIP select करण्यापेक्षा पण खूप सिम्पल आहे. तुम्हाला जाऊन फक्त सिलेक्ट करायचं, that's it. अजून एक गोष्ट, मी पूर्ण डिस्कशनमध्ये टॅक्सेशनबद्दल बोलली नाही आहे. टू कीप थिंग्स सिम्पल, ह्याच्यामध्ये तुम्हाला LTCG म्हणजे long term capital gains tax लागतो. पण जोपर्यंत तुम्ही टॅक्सचा विचार करायला सुरुवात करा ना, तोपर्यंत तुम्हाला SWPचा पूर्ण गेम काय ना तो कळेल. चला आता एवढं तुम्हाला कळलं तर तुम्हाला असं असेल की चला आता SWP म्हणजे काय ते मला कळलंय, किती अमाऊंट इन्व्हेस्ट करायचे तेवढं पण कळलंय, SWP कशी लावायची ती पण मला कळली आहे. आता फक्त एवढं सांगा की इन्व्हेस्ट कोणत्या फंड्समध्ये करायचं यार. बस हे रिव्हील करण्याआधी माझी एक रिक्वेस्ट आहे तुमच्याकडून. आमची खूप मेहनत लागली आहे तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचवण्यास. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा की हा SWP वरचा एकदम बेस्ट व्हिडिओ आहे. चला तर आपण फंड्स बद्दल बोलूया. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की तुम्ही कोणत्याही फंडमध्ये SWP set करू शकता. तुमचा प्रश्न असा असला पाहिजे की आत्तासाठी कोणते बेस्ट फंड्स आहेत इन्व्हेस्ट करण्यासाठी. तर ह्यासाठी आम्ही एक वेगळी डेडिकेटेड लॉंग फॉर्म व्हिडिओ बनवली आहे, त्याच्यामध्ये आम्ही 5 ते 6 फंड्स रेकमेंड केले आहेत. ती व्हिडिओ इथे मी टाकली आहे, तुम्ही या लिंकवर क्लिक करून ती व्हिडिओसुद्धा बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला ते फंड्सची नावं पण कळतील. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ आवडला तर प्लीज त्याच्यावर सुद्धा एक चांगला कमेंट करा आणि ह्याच्यावर सुद्धा चांगला कमेंट करा. Thank you so much.